विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. जर तुम्ही नगर जिल्ह्याचे रहिवासी असाल तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. आपल्या A D C C बँकेने म्हणजे अहमदनगर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेने लिपिक या पदासाठी तब्बल सहाशे सत्त्याऐंशी जागांची एक जाहिरात नुकतीच पब्लिश केली. काय जाहिरात आहे इन डिटेल आपण बघणार आहे. पण यासाठी नगर जिल्ह्यातले विद्यार्थीच अप्लाय करू शकतात का असं नाही, महाराष्ट्रातील कोणताही विद्यार्थी या जागांसाठी अप्लाय करू शकतो. पण विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही नगरमध्ये राहतात, नगर जिल्ह्यामध्ये राहतात तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. का? कारण विद्यार्थी मित्रांना बऱ्याचदा असं वाटत असतं की माझं सगळं घरचं बघून मला जॉब करता आला पाहिजे. बघा, A D C सीचं जाळं खूप विस्तृत आहे, भरपूर ठिकाणी त्यांच्या ब्रांचेस आहे. अगदी इथेच बघा ना, सोनेमध्ये आहे तर मुळा कारखान्यावर आहे, चांद्याला आहे, पानेगावला आहे, मांजरीला आहे, इकडे संगमनेरमध्ये आहे, श्रीगोंदा, कोपरगाव, नगर सिटी अशा भरपूर ठिकाणी ब्रांचेस आहे. त्यामुळे होतं काय की बऱ्याचदा तुम्हाला अपॉइंटमेंट तुम्ही जिथे राहता त्याच्या जवळच्या ब्रांचलाच दिली जाते. त्याच्यामुळे तुम्हाला घरचं पण बघता येतं, जॉब पण व्यवस्थित होतं, बँकेतला जॉब पण खूप छान असतो, ए सीमधला असतो. नेमकं काय जाहिरात आहे आपण इन डिटेल इथे बघूया. लिपिक या पदासाठी तब्बल ते सहाशे सत्त्याऐंशी पदं भरणार आहेत आणि सगळ्यात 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 महत्त्वाचं, तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट लागत नाही. तुम्हाला टायपिंग झालेलं असेल तरच फॉर्म भरायचा असं बिलकुल नाही. काय पाहिजे, तुम्ही कोणत्या तरी एका शाखेचे तुम्ही पदवीधर असले पाहिजे. तुम्ही बी ए झालात, बी कॉम झालात, बी एस सी झालात, एल एल बी केलंय, इंजिनिअरिंग केलंय, मेडिकल केलंय, बी एम एस आहे, डॉक्टर आहे, अशा ठिकाणी जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. याच्यामध्ये इन डिटेल काय आहे, जाहिरात काय आहे, चला व्यवस्थित बघूया. त्या अगोदर जर तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा असेल, तुम्हाला एक मेंटर पाहिजे, तुम्हाला हे पद एक याच्यापैकी एक पद पाहिजेच, तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आपण live plus recorded batch available करून दिलेली आहे. ही जी बॅच आहे ना विद्यार्थी मित्रांनो, आपण स्टार्ट करतोय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला. या दिवसापासून आपण या पदासाठी ज्या गोष्टी लागतात सगळं इन डिटेल इथं तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला याच्या बॅचच्या व्यतिरिक्त वेगळं असं काहीच करायची गरज पडणार नाही. नोट्स अवेलेबल करणारे आपण पी डी एफ स्वरूपात तुम्हाला नोट्स भेटणार आहे. तुमचे काही डाऊट्स असतील तर ते क्लिअरिंग सेशन्स असणार आहे. तुम्ही तुमचे डाऊट्स लाईव्हमध्ये विचारा, तुमचे डाऊट्स टीचर क्लिअर करतील. याच्यामध्ये प्रॅक्टिस टेस्ट देखील दिलेली आहे, कारण ही जी एक्झाम आहे ज्या पद्धतीने आहे कॉम्प्युटराइज्ड, त्या पद्धतीचे हंड्रेड प्लस प्रॅक्टिस टेस्ट तुम्हाला भेटणार आहे. आणि सगळे अनुभवी शिक्षक आहेत, सिनियर कॉलेजचे चांगले टीचर्स आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला एक परिपूर्ण तयारी इथे या बॅचमध्ये होणार आहे. काय जाहिरात आहे डिटेल बघूया. त्या अगोदर जर जॉईन व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे, प्ले स्टोअरला आपलं ॲप्लिकेशन आहे P D K academy म्हणून जा आणि इन्स्टॉल करून घ्या. यासोबत तुम्हाला काही आणखी डिटेल माहिती पाहिजे असेल तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. चला जाहिरात काय आहे व्यवस्थित बघूया. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. कोणतं पद आहे, पगार काय राव सर सांगा ना, ते तर महत्त्वाचं आहे. तर लिपिक A D C C बँकेमध्ये लिपिक क्लर्क या पदाच्या सहाशे सत्त्याऐंशी जागा आहे. आपला फोकस इथे आहे जर तुम्हाला याच्यापैकी एक पद पाहिजे असेल तर तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. कुठं भरणार काय इन डिटेल आपण बघणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं पद माहिती आहे, लिपिक आहे, पण पगार किती आहे तर त्यांचा एक क्रायटेरिया आहे की पहिल्या वर्षी तुम्हाला पंधरा हजार पेमेंट भेटणार आहे पर मंथ. पहिल्या वर्षी एका महिन्याला तुम्हाला पंधरा हजार पगार भेटेल आणि दुसऱ्या वर्षापासून तुम्ही मग काय होतं, प्रोबेशनरी पिरियडमधून तुम्ही परमनंट होतात. यावेळेस तुम्हाला साधारणतः अठ्ठावीस हजार ते तीस हजार रुपये पहिल्या महिन्यालाच पेमेंट होणार आहे पहिलं वर्ष संपल्यानंतर. आता हे व्हॅरी होतं की तुमची पोस्टिंग कुठे आहे, कारण टी ए डी ए सगळे अलाउन्स मिक्स करून आणि मग फायनल तुमचं सॅलरी होत असते. साधारणतः असं पकडा हजार रुपये रोज तुम्हाला भेटणार आहे घरचे कामं करून, म्हणजे एक चांगली सुवर्ण संधी तुम्हाला इथे आहे. यासोबत जर मला आता अप्लाय करायचं तर मला हे माहिती पाहिजे की नेमकं पद काय, त्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय, अनुभव लागतो का. जर प्ल पद जे आहे ते क्लार्क आहे, बरोबर आहे, क्लर्क आहे. आता हे जे क्लर्क पद आहे हे कोण अप्लाय करू शकतो, कोण विद्यार्थी, जर त्याचं वय एकवीस वर्ष ते चाळीस वर्ष दरम्यान असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही एकवीस वर्ष पूर्ण आहेत आणि चाळीस अजून पार नाही केलं तर तुम्ही अप्लाय करू शकता. काही अनुभव लागतो का? अजिबात नाही, काही अनुभव लागत नाही तुम्हाला. पण तुम्हाला काय पाहिजे, शैक्षणिक पात्रता, तुम्ही कोणत्या तरी एका शाखेचे पदवीधर असले पाहिजे, म्हणजे B A, B com, B S C, L L B, तुम्ही कोणत्या तरी पदवी तुमच्याकडे असली पाहिजे, पण पदवीला पन्नास टक्के गुण असले पाहिजे किंवा तुम्ही बी श्रेणीमध्ये म्हणजे बी ग्रेडमध्ये तुम्ही ती डिग्री घेतलेली असली पाहिजे. बस एवढा क्रायटेरिया पाहिजे. तुम्हाला थोडंसं कॉम्प्युटर नॉलेज पाहिजे. ते कसं चेक होणार, तुम्ही एम एस सी I टीची परीक्षा पास झालेली असले पाहिजे किंवा ट्रिपल सीची जी कॉम्प्युटरची एक्झाम असते ती पास झालेली असले पाहिजे. काळजी करायची गरज नाही. जर तुमचं शिक्षणच कॉम्प्युटरमधून झालेलं आहे, बी सी एस झालं, मग मात्र तुम्हाला हे सर्टिफिकेट देखील लागत नाही. तुम्ही जर समजा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग झालेलं असेल तुमचं कॉम्प्युटरमध्ये तर तुम्हाला ही डिग हे सर्टिफिकेटची सुद्धा गरज पडत नाही. तुम्ही ऑटोमॅटिक फक्त एवढंच बघायचं, आपलं B A, B com, B S C जर झालं तर पन्नास टक्के गुण किंवा बी ग्रेडमध्ये, कारण पुणे विद्यापीठ ग्रेडिंग सिस्टीम पण देतं. मग अशा वेळेस तुम्ही हे जर झालेलं असाल तर तुम्ही एक M S C I T किंवा ट्रिपल सी करू शकता. आता पुढे बघा, इथं प्राधान्य दिलेलं आहे, याला अजिबात विशेष व्हॅल्यू देऊ नका. डिटेलमध्ये तुमच्या पुढच्या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला सांगणार आहे, याला एवढं काय व्हॅल्यू नाहीये. कळलं तुम्हाला? वय किती पाहिजे, एकवीस ते चाळीस या दरम्यान असलं पाहिजे. कोणत्या तरी विद्यापीठाची कोणत्या तरी विद्यापीठाची तुम्ही जे म्हणजे मान्यताप्राप्त विद्यापीठ पाहिजे, त्याच्या एखादी पन्नास टक्क्यामध्ये एखादी पदवी असली पाहिजे किंवा बी ग्रेड पाहिजे, एक कॉम्प्युटर सर्टिफिकेट पाहिजे. जर ठरले मला फॉर्म भरायचा तर कधी भरला पाहिजे आणि कुठं भरला पाहिजे, तर तुम्ही तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्ही फॉर्म भरला पाहिजे. शक्यतो सत्तावीसचा वेट करू नका. एकदम सिंपल सरळ फॉर्म आहे. डिटेल फॉर्म कसा भरायचा तो देखील व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे. कधी भरायचा, तेरा सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान. कुठं भरायचा, कुठं भरायचा व्यवस्थित बघा.
तुम्हाला वेबसाईटवर जायचं आहे, गुगलवर टाईप करा W W W dot A D C C bank Nagar dot in, याच्यावर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आणि फॉर्म भरायचा. एकदम सरळ सोपी प्रोसेस आहे. फॉर्म भरायचं तर पैसे दाबून घेणार आहेत ते, विथ जी एस टी घेणार आहेत. क्लार्क या पदासाठी सातशे एकोणपन्नास रुपये फी आहे. जर तुम्हाला वाहन चालक व्हायचं तर सहाशे शहाण्णव रुपये फी आहे विथ जी एस टी, आणि सुरक्षा रक्षक असेल तर सहाशे शहाण्णव रुपये फी आहे. तर असा हा सगळा मामला आहे, एकदम सरळ सोपा आहे. पण एक्झाम कशी होणार हे पण महत्त्वाचं आहे, हे व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. एक्झाम जी आहे ना तर टोटल तुम्हाला शंभर पैकी मार्क काउंट करणार आहेत ते. किती? Hundred marks. व्यवस्थित शॉर्टमध्ये सांगतो, हंड्रेड मार्क्सची तुमचं एक म्हणजे इव्हॅल्युएशन शंभर मार्कांचं असणार, दोन भागामध्ये असणार. नव्वद मार्काची एक सीबीटी होणार आहे. सीबीटी का मतलब कॉम्प्युटराइज्ड एक टेस्ट होणार आहे, ते कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. एक नव्वद या आता ही जी नव्वद मार्कांसाठी जी सीबीटी होते, कॉम्प्युटरची टेस्ट होते, कॉम्प्युटरवर असणार आहे, तर ही नव्वद मार्कांसाठी तुम्हाला नव्वद मिनिटं दिले जातील आणि नव्वद प्रश्न दिले जातील. नीट समजून घ्या, शंभर मार्काचं इव्हॅल्युएशन ते करतात, त्याच्यापैकी नव्वद मार्काची एक सीबीटी असणार. कशी असणार? नव्वद प्रश्न, नव्वद मार्क आणि नव्वद मिनिट, बरोबर. आणि दहा मार्कांची ती एक मुलाखत घेणार आहेत. आता तुम्ही म्हणाल हे दहा मार्क तर मग घोळ होणार, अजिबात नाही. एकदम त्यांनी पारदर्शकपणे जाहिरात दिलेली आहे बघा. नव्वद मार्कांची एक तुम्ही टेस्ट द्या कॉम्प्युटरवर, नव्वद मिनिटं, नव्वद प्रश्न, आणि दहा मार्कामध्ये त्यांनी बायफर्केशन कसं केलंय बघा. पाच मार्क तर तुम्हाला तुम्हीच काढू शकता, पाच मार्क जे ते तुमचे तुम्ही घरी काढू शकता, कसे ते पण बघूया. आणि ते फक्त पाच मार्कांसाठी तुमची मुलाखत घेणार आहेत, हे इथं व्यवस्थित सांगितलंय. आता हे जे नव्वद प्रश्न असणार आहेत, नव्वद मिनिटं नव्वद मार्कांसाठी, याच्यासाठी सिलेबस काय ते सांगा बघा. याच्यासाठी सिलेबस आहे बँकिंग आणि सहकार, जी के आणि करंट, कृषी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, एकदम डिटेल काय करावं लागत नाही इथे, मराठी सब्जेक्ट, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, संगणक, I T, बरोबर. आता हे जे काही विषय आहेत आपल्या बॅचमध्ये इन डिटेल तुम्हाला शिकायला भेटतील. व्हिडिओ सेशन्स असतील, पी डी एफ नोट्स असतील, टेस्ट असतील, तुमचे डाऊट काय क्लिअर करायच्यासाठी टीचर्स येतात लाईव्हमध्ये, तुमचे डाऊट्स तुम्ही विचारून ते शंका तुमच्या दूर केल्या जातील. म्हणजे एकाच बॅचमध्ये आपण सगळं अवेलेबल करून देत आहोत, तुम्हाला वेगळं असं करायची काही गरज आम्ही तिथे ठेवलेली नाहीये. एक्झाम कळली, मराठीमध्ये एक्झाम असणार आहे, नव्वद मार्कांचा विषय मिटला. आता हे जे दहा मार्क असणार कोणते रे, हे हे दहा मार्कांचं काय ते पण व्यवस्थित बघून घ्या. हे जे दहा मार्क असतील त्याच्यामध्ये पाच मार्कांची ते एक कमिटी त्यांनी स्थापन करतील आणि ती कमिटी तुमची ओरल घेणार आहे, म्हणजे थोडक्यात इंटरव्ह्यू तुमचा होणार आहे, मुलाखत होणार आहे. पाच मार्क झाले त्यांच्या हातात, फक्त त्यांनी पाच मार्क ठेवले. पाच मार्कांचं काय, तर जे मी तुम्हाला सांगितलं तर तिथे लक्ष देऊ नका सुरुवातीला, ते पाच मार्क असं केलेले, म्हणजे दोन मार्क तर तुम्ही ना, दोन मार्क तुम्हाला जर एक्सपिरियन्स असेल तर वाढणार आहे, म्हणजे विशेष असं काही नाही. जर परत एक्सपिरियन्स तुमच्या डोक्यात एकाच खटका, मग एक्सपिरियन्स म्हणजे धरा एखादी मल्टी स्टेट, बरोबर, पतसंस्थेचं एक सर्टिफिकेट. आता असं नाहीये, त्यांनी इथं मेन्शन केलं की तुम्हाला पतसंस्था वगैरे अशा प्रायव्हेट ज्या संस्था आहेत तिथले अनुभव तुम्हाला इथं कामी येणार नाही, तो ग्राह्य धरला जाणार नाही. तुम्हाला बँकेतला अनुभव असला पाहिजे. जर तीन वर्षाचा अनुभव असेल कमीत कमी तर दोन मार्क तुमचे वाढतील. जर तुम्ही एम कॉम झालात, एम बी ए झालात, एम एस सी ॲग्री झालात, एल एल बी झालात, एल एल एम झालात, ते पण ते पण साठ टक्के गुण जर मिळून झाला असेल तर किती वाढते रे, एक मार्क वाढतोय तुमचा. त्यासोबतच जर समजा तुम्ही C A I I B झाला, जे I I B झालात, डिप्लोमा इन टॅक्सेशन झालं तर एक मार्क तुमचा तुमचा घरीच काउंट करायचा, झालेलं आहे ते सर्टिफिकेट जोडायचं, एक मार्क वाढेल. G D C and A झालेलं असेल पन्नास टक्के गुण मिळून पहिल्या प्रयत्नात एक मार्क तुमचा वाढेल. बँकेचा अनुभव असेल तीन वर्षात कमीत कमी तर दोन मार्क. एवढं सगळं जर ज्यांनी घेतलं त्याला फक्त पाच मार्क वाढणार आहेत. म्हणजे प्रॉपर तुम्ही जर नव्वद मार्कांवर जर फोकस केला तर इकडे तुम्हाला दहा मार्कावर एवढं विशेष लक्ष द्यायची गरज पडणार नाही. मुलाखत तर तुम्ही देणारच आहात, एक दोन जरी मार्क पडले तर सफिशियंट असणार आहे. पण नव्वद मार्काची प्रॉपर तयारी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो इथे करावी लागणार आहे. विशेष असं काही नाही. आणि सगळ्यात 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 महत्त्वाचं, कधी कधी काय होतं, आपण आपल्या कामामध्ये असतो, अभ्यासात व्यस्त असतो, दिवसभर रात्रभर अभ्यास डोक्यात असतो आणि नेमकं स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात काय चाललं काहीच कळत नाही, एक्झाम होऊन जायची. म्हणून याच्यासाठी आपण काय केलंय की हा हे आमचे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, इथे कनेक्ट राहा, म्हणजे आम्हाला जे पटकन सांगायचंय काय अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ॲप्लिकेशन असेल, आपलं टेलिग्राम असेल, टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल, इथं तुम्ही कनेक्ट असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मोटिवेशन असतं आमच्यासाठी, जर सेशन आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.